नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या आयुष्यात स्वामी सेवेकरी, प्रत्येक स्वामी सेवेकरीच्या आयुष्यामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचे खूप महत्त्व आहे. गुरुचरित्र म्हणजे त्यांच्या आयुष्यातलं खूप आवडतं पारायण. पण प्रत्येकाला गु गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, पण त्यांना काही ना काही कारणामुळे होत नाही. तर आपल्या आयुष्यामध्ये जसं आपण स्वामी सम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वा स्वामी समर्थ महाराज आपल्या घ आपल्या आयुष्यामध्ये त्यांचं अधिष्ठान आहे, तसेच त्यामुळे आपण गुरुचरित्र पारायण करत असतो. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण जर करायला जमत नसेल तर तुम्ही हे गुरुचरित्रातील पहिला वा पहिला अध्याय त्यांचे स्मरण आणि श्रवणसुद्धा न गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय पहिला आहे. ही कथा शिष्य आणि हृदयातील गुरुभेटीची तळमळ काय असते हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. श्री गणेशाय नमः. हे गजानना, तुला नमस्कार माझा असो. तू विश्वाचा प्रतिपालक आहे. जे तुझी भक्ती करतात त्यांच्या कार्यात विघ्न येत नाही. तू चौदा विद्या चौसष्ट कलांचा स्वामी आहेस. तुझे महात्म्य खूप थोर आहे. म्हणूनच सुरवर मुनिजन व भक्तजन कार्यारंभी तुझेच पूजन करत असतात. हे गौरीसुत्रा, हे गुरुचरित्र लिहावे असे माझ्या मनात पूजन करतात हे माझ्या मनात होते. तू बुद्धिदाता आहेस म्हणून तुला वंदन करून मी अशी प्रार्थना करतो की हे कार्य तू निजकृपे पूर्णत्वास ने, मला आशीर्वाद दे, स्फूर्ती दे. हे आई सरस्वती, मी तुला नमस्कार करतो. हे नरसिंह सरस्वती, हे माझे गुरु, त्यांच्या नावात तुझे नाव असल्यामुळे तू मला अत्यंत प्रिय आहेस. तू माझ्या माझ्यावरती प्रसन्न हो. या ग्रंथकार्यासाठी मला मदत कर. सृष्टी उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, विश्वपालक श्री विष्णू आणि संहार आणि सृष्टीचे नियमन करणारा शंकर या त्रिवर्गास त्रिवर्गास नमस्कार. सर्व देवांना नमस्कार करून सिद्ध गंधर्व ऋषी व्यासादी श्रेष्ठ मुनी वाल्मिकी आदी कवीश्वर या सर्वांना माझा नमस्कार आहे. तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवून हे का ग्रंथकार्य पूर्णत्वास न्यावे अशी माझी विनम्र प्रार्थना आहे. माता पित्यास नमस्कार. आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मलेले सायंदेव हे आमचे मूळ पुरुष. खापर पंजोबा साखरे हे त्यांचे आडनाव. त्यांचे पुत्र नागनाथ, त्यांचे पुत्र देवराय, त्यांचे पुत्र गंगाधर हे माझे वडील. आश्वलायन शाखेचे काश्यप गोत्राचे चौंडेश्वरी त्यांची कन्या चंपा ही माझी आई. वडिलांच्या नावापुढे सरस्वती हे नाव लावून मी मोठ्या आदराने सरस्वती गंगाधर असे नाम धारण केले आहे. आमच्या कुळावर पूर्वीपासून श्री गुरुकृपा आहे. त्यांनीच मला त्यांनीच हे नाव मला लावून मोठ्या आदराने सरस्वती गंगाधर असे नाम धारण केले. आमच्या कुळावर पूर्वीपासून गुरूची कृपा आहे. त्यांनी मला श्री गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली आहे. श्री गुरुचरित्र आशीर्वादाने हा ग्रंथ पूर्ण होईल अशी माझी श्रद्धा आहे. श्री गुरु नरसिंह सरस्वती म्हणजे दत्तात्रेयांचा अवतार. ज्यांना आपले, आपल्या पुत्रपौत्रांचे कल्याण व्हावे असे वाटते त्यांना हे गुरुचरित्र ग्रंथ खूप फलदायी आहे. ज्याच्या घरी हे गुरुचरित्र नित्य नियमाने प्रेमाने श्रवण पठण केले जाते. पठण केले जाईल त्यांच्या घरी पठण केले जाईल त्यांच्या घरी लक्ष्मी सदैव वास करेल. त्यांचे मनोरथ पूर्ण होतील. इष्ट कार्यसिद्धी होईल. तेथे सुख समाधान नांदेल. दुःख, संकटे, चिंता, पीडा, व्याधी हे त्यांचे निवारण होईल. श्री गुरूंच्या वास्तव्याने पावन झालेले श्री क्षेत्र गाणगापुरास जाऊन त्यांची श्री गुरुचरित्र आराधना केल्याने इष्टफलप्राप्ती होते. गुरूंनी दिलेल्या नाममंत्राचा जप करणारा एक साधक नामधारक अन्य ग्रामी राहत असे. एके दिवशी त्याच्या मनात श्री गुरूच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली. तो गाणगापूरकडे वाटचाल करू लागला. तो श्री गुरूंना करुण वचनांनी एकसारखा आवाज देत होता. गुरुदेव, गुरुदेव, मी आपला दास आहे. आपण माझी तळमळ जाणता. ज्याच्या स्मरणाने समस्त दैन्याचे निरसन होते त्या तुम्ही मला आज दर्शन द्या. तुम्ही जर मला दर्शन दिले नाही तर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल. तुमच्या भेटीसाठी मी अत्यंत व्याकुळ झालो आहे. व्याकुळ व्याकुळ झालो असताना तुम्ही माझ्यावर कृपा केली नाही तर मी कोठे जाऊ? वेद म्हणतात, गुरु हेच त्रयमूर्ती आहेत. भक्तांसाठी कृपासिंधू आहेतच. कलियुगात ते नरसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील. अगम्य लीला दाखवून त्यांचे उद्धार करतील. हे गुरो, त्या वेदवचनाचा तू माझ्या बाबतीत खरे करून दाखव. तुझ्या ठायी तिन्ही देवांचे गुण एकवटले आहेत. तू परमदयाळू आहेस. म्हणून माझी तुला विनंती आहे की मला भावभक्ती माहीत नाही. माझे चित्तही स्थिर राहत नाही. तरीही मला वेगाने पाव. माझ्यासाठी माता, पिता, आप्त, बंधू, स्वकीय सर्व काही तूच आहेस. हे गुरुदेवा, तू माझे कष्ट व माझे दैन्य हरण कर. तू सर्वज्ञ आहेस. मग माझ्या मनीचे दुःख तुला का कळत नाही? घेतल्याशिवाय द्यायचे नाही अशी तुझी रीत आहे का? तशी जर रीत असेल तर मी तुला काय देऊ ते तरी सांग. काहीतरी घेऊन मग देणे हा व्यवहार व्यवहारच झाला. त्यात तुझे काय औदार्य? हे नरहरी, माझ्यावर कृपा करणे तुला सहज शक्य असताना मला एवढा आटापिटा का करायला लावतोस? मी बालक तुझा सेवक आहे. तुझ्या बाबतीत एवढी कठोरता धरणे तुला शोभत नाही. तू माझ्यावर रागावला आहेस का? माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढा विलंब का? तेव्हा नामधारकाच्या हृदयातील तळमळ जाणून गायीने वत्सासाठी पावावे तसे गुरु शिष्यासाठी धावले. त्याच्या दर्शनाने शिष्याची तळमळ एकदम शांत झाली.
त्याच्या दर्शनाने दर्शनाने शिष्याची तळमळ एकदम शांत झाली. त्याने गुरुचरणावरती मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. श्री गुरुच्या भेटीने त्याला खूपच हर्ष झाला. त्याच्या हृदयातील श्री गुरुची मूर्ती स्थिरावली. तेव्हा नामधारकाने हृदय त्याच्या हृदयातील तळमळ जाळून जाणून गायीने वत्सासाठी पावावे तसे श्री गुरुनाथाने शिष्यासाठी धावले. त्यांच्या दर्शनाने शिष्याची तळमळ एकदम शांत झाली. त्याने गुरुचरणावर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. श्री गुरु गुरुच्या भेटीने त्याला खूपच आनंद झाला. त्याच्या हृदयातील श्री गुरुची मूर्ती स्थिरावली. ही कथा तुम्हाला कशी वाटली? गुरुचरित्र ग्रंथातली प पहिली कथा आहे. जर ही तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ वाचायला अवघड म्हणजे अवघड जात असेल तरीही तुम्ही ही कथा श्रवण जरी केले तरी त्या गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाचं जितकं महत्त्व आहे तितकं पुण्य तुम्हाला लाभेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि क काही चुकत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.